नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील The Hare and the Tortoise हा लेसन मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि या व्हिडिओमध्ये माझ्याबरोबर वाचायला शिका आणि शब्दाचे अर्थ समजून घेण्यासाठी शिका. चला तर विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. The Hare and the Tortoise. विद्यार्थ्यांनो, आता आपल्याला ससा या शब्दाचा अर्थ फक्त रॅबिट याचाच होतो एवढंच माहिती आहे, बरोबर आहे. पण हेअर म्हणजे सुद्धा ससा हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर The Hare and the Tortoise, तर विद्यार्थ्यांनो, ससा आणि कासवाची ही गोष्ट आहे. बघूया त्या गोष्टीमध्ये काय आहे. आता आपण बराच वेळेला ही स्टोरी जी आहे ती लहानपणापासून ऐकलेली आहे. Listen and read aloud. ऐका आणि मोठ्याने वाचा. Once a hare and a tortoise decided to have a race. एकदा ससा आणि कासव एक गोष्ट डिसाईड करतात, म्हणजे ठरवतात की त्यांना आता रेस करायची आहे, म्हणजे स्पर्धा त्यांना एकमेकांमध्ये ठेवायची आहे. You are a so slow, I am a so fast, असं तो रॅबिट किंवा हेअर त्या टॉर्टॉईजला म्हणजेच कासवाला बोलत आहे. Let us run a race up to the mango tree. आपण काय करूयात, ते जे मँगो ट्री दिसतं म्हणजे आंब्याचं जे झाड आहे ना, त्या आंब्याच्या झाडापर्यंत आपण ही स्पर्धा ठेवूयात. हा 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 असं करून तो रॅबिट जो आहे तो हसतो. The race began. The hare ran with long leaps. Hop hop hop. म्हणजे ससा काय करतो, तर ही जी रेस आहे ना तो जिंकण्यासाठी मोठ्या मोठ्या उड्या, टुनटुन उड्या मारत तो काय करतो, धावायला लागतो. The tortoise walked slowly, plod plod plod. आणि ससा, टॉर्टॉईज आहे जो कासव, तो आपलं डुलत डुलत काय करतो, आपल्या रस्त्यावरून मार्गावरून चालायला लागतो. The hare came to a carrot patch. बघा आता हेअर जो आहे तो एका मुळ्याच्या शेताच्या तुकड्याजवळ आलेला आहे. Yummy, what a lovely red carrots. The tortoise is a far behind. I will eat a few carrots. तो काय म्हणतो की आता आपण सॉरी, कॅरेट्स म्हणजे गाजर. विद्यार्थ्यांनो, जो ससा जो आहे ना तो गाजराच्या शेताच्या तुकड्याजवळ, म्हणजे जमिनीचा थोडासा तुकडा आहे त्याच्यामध्ये कॅरेट्स लावलेले आहेत, गाजर लावलेले आहेत. आता ते बघून त्याच्या तोंडाला पाणी सुटतंय आणि म्हणतंय, तो काय म्हणतो की मी थोडंसं आता हे कॅरेट्स जे आहे ते खाणार आहे किंवा मी खाऊ शकतो. But he ate a lot of carrots. पण त्याला खायला बसल्यावर त्याचा मोह नाही आवरत आणि तो खायला लागतो. क्रंच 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 म्हणजे हा गाजर खाताना येणारा आवाज आहे बघा. Then the hare came to a radish Patch. नंतर तो पुढे थोडंसं चालतो तर मुळाचं शेत आहे. रॅडिश म्हणजे काय? मुळा. Slurp. What a juicy white radish. I will eat only a few. मी काय करेन आता, थोडेसे रॅडिश खाईन, कारण हे खूप ज्युसी म्हणजे रसदार रॅडिश आहेत. But he ate up quite a few. Chomp chomp chomp. म्हणजे आता त्याने ते खायला सुरू केलेलं आहे आणि चॉम चॉम असा तो आवाज त्या खाताना त्याच्या तोंडातून येत आहे बघा. Then the hare came to another vegetables patch. नंतर तो थोडंसं पुढं येतो तर अनेक प्रकारच्या भाज्या एका जमिनीच्या तुकड्यामध्ये त्याला दिसतात आणि तो काय म्हणतो? Fresh leafy vegetables, so good eat. तो काय म्हणतो की खूप छान अशा हिरव्या पालेभाज्या आहेत, तर आपण काय करूयात, ह्या थोड्याशा खाऊयात. So he ate up quite a few. आणि म्हणून तो काय करतो, थोड्याशा खायला घेतो. मंच मंच मंच. तर हे जे आवाज आहेत ना, मंच, चॉम्प, त्याच्यानंतर क्रंच, तर हे सगळे आवाज हे भाजीपाला खाताना आलेले आहेत. आता पुढे बघूयात काय होतं ते. आता याने भरपूर खाल्लेलं आहे. The hare was now too full to run. Hop eaty hop hop eaty hop. आता त्याला काय झालेलं आहे की एवढी म्हणजे खाल्ल्यामुळे सुस्तावलेला आहे, तेव्हा एवढा गोंगेसलेला आहे, आता त्याला चालणंच होत नाही आहे, त्याचे पाय मंदावलेले आहेत. He was a feeling a very sleepy. आणि आता त्याला खूप झोप यायला लागलेली आहे. I will take a little nap. आता मी काय करतो, छोटीशी डुकली मारतो असं तो म्हणतो. आणि he slept under a tree. He slept on and on. आणि तो एका झाडाखाली झोपून जातो, तर तो झोपूनच जातो. पुढे काय होतं? All this while the tortoise didn't stop. He walked on and on. आणि तो कासव जो आहे ना, तो असल्या या मोहाला बिलकुल सुद्धा बळी जात नाही. तो आपलं चालायचं काम करतच राहतो, करतच राहतो आणि तो चालत राहतो slowly slowly. The tortoise reached the mango tree. आणि शेवटी फायनली तो टॉर्टॉईज आहे ना, त्या मँगो ट्रीजवळ जाऊन पोहोचलेला आहे. The hare wake up. He ran to the mango tree. तेव्हा ज्याला जाग येते सशाला, तो धावत पळत सुटतो. कुठं? त्या आंब्याच्या झाडाखाली, जिथं रेस त्यांची डिसाईड केलेली आहे. What did hare see? आणि त्याला तिथं काय दिसतं? हा हा हा, slow but steady, win the race. आणि कासव मग हसायला लागतं आणि कासव काय म्हणतो, असू दे, मी स्लोच आहे, पण शेवटी रेस कोण जिंकलं? मीच जिंकलो, असं म्हणून तो कासव आता सशावर हसायला लागतो. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला हा लेसन तुम्हाला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना.